आत्ता आम्ही आहोत या ठिकाणी अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदुर या गावामध्ये. या गावातील सामाजिक क्षेत्रातील एक आदराचं नाव म्हणजे सन्माननीय लक्ष्मणराव विश्वनाथराव चव्हाण. अगदी या गावामध्ये जे मैत्री फाउंडेशन जे आहे शाखा घाटनांदूरचे ते अध्यक्ष आहेत. मागच्या अनेक वर्षापासून त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. मुळामध्ये तसे ते शेतकरी आहेत. शेतीमध्ये काबाड कष्ट करणे, काळ्या आईची सेवा करणे हा मूळ या ठिकाणी उद्योग, परंतु हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी त्यांनी जपलेली आहे. आज या मुलाखतीच्या माध्यमातून पाहायचे आपल्याला की त्यांचा नेमका प्रवास काय, त्यांचं कार्य काय. तुमचं स्वागत या ठिकाणी आमच्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात.
नमस्कार.
एक मला विचारावंसं वाटतं की आत्ता आपण अध्यक्ष आहात, ही जे आवड आहे सामाजिक कार्याची नाही का, अनेक तुम्ही या शिबिरं घेता दर महिन्याच्या 3 तारखेला काहीतरी, आणि त्या शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्णांची सेवा करता. म्हणजे हे सेवा करणे, सामाजिक कार्य याच्यामध्ये कसे आलात, काय सांगाल नेमकं?
याच्यामध्ये नेमकं एक आमचे शिवशंकर अप्पा शेटे म्हणून मित्र आहेत, त्यांच्या सानिध्यात असल्यामुळं मी ही सेवा कार्यात आलो.
अच्छा, म्हणजे मित्रामुळे इकडे आलात.
मित्रामुळे काय, आणि त्यांच्या त्यांच्या सानिध्यात असल्यामुळे परळीला आम्ही एक शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचं अनुष्ठान होतं, त्यांच्यासोबत मी परळीला गेलो आणि परळीला गेल्यानंतर तिथे शिबिर चालू होतं, नेत्र शिबिर. त्या शिबिरामध्ये मला डोळे दाखवायचे होते म्हणून गेलो. तर त्या ठिकाणी योगेश गारटे म्हणून एक आमच्या गल्लीतले मित्र आहेत, ते आणि आम्ही दोघंजण गेलो होतो. तर तिथं एक बंडू बिरादार म्हणून आले आणि त्यांनी म्हणले, बाबा तुमचं घाटनांदूर मोठं गाव दिसतंय आणि तिथं एक मला शिबिर अटेंड करायचं आहे, तिथं कोण घेऊ शकेल?
बरं,
तर मी सहज, मी कुठल्याही गोष्टीचा न विचार करता माझ्या तोंडून सहज शब्द निघून गेला की काही नाही, मी करू शकतो काय एखाद्या वेळेस.
सहज गेला नाही, कारण ते आत असावं लागतं नाही का, कारण कुठलीच गोष्ट आपण सहज घेत नाही.
हो.
ते सेवाभाव तुमच्यामध्ये आहे आणि म्हणून वाटलं की चला आपण हे करू भाऊ, नाही का.
आणि त्याच्या अगोदर माझी कुठलीच तयारी नव्हती, मी कुठल्याच ह्या क्षेत्रात वावरत नव्हतो, काही नाही
नव्हती. बरं, आणि मग तुम्ही ठरवलं की आपल्या गावात घ्यायचं आपलं हे.
यायचं.
तर जेव्हा पहिलं शिबिर घेतलं त्यावेळेला किती लोक आले होते, काय सांगाल नाही?
तर त्यावेळेस जवळपास पहिलं शिबिर आम्ही इथं अटेंड केलं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. तर त्या शिबिरामध्ये जवळ 250 ते 300 लोकांची तपासणी झाली.
आता एकूण किती आतापर्यंत शिबिरं घेतले तुम्ही?
तर सुरुवातीला जवळपास 30 ते 35 लोक एकाच दिवशी ऑपरेशनसाठी गेले आणि त्या दिवशीपासून जी सुरुवात झाली त्या आत्तापर्यंत जवळपास 2000 ते 2200 लोकांचे ऑपरेशन झालेले आहे.
वा, दर महिन्याचं हे तुमचं शिबिराचं जे नियोजन असते 3 तारखेला नाही का?
हो, दर महिन्याच्या प्रत्येक 3 तारखेला.
बरं, मग हे नियोजन करताना काय नेमके डॉक्टरांची टीम हे काय असतं नेमकं असं?
डॉक्टरांची टीम उदगीरून येते, उदयगिरी नेत्रालय म्हणून.
बरं.
अगोदर मी त्याच्या अगोदर सुरुवातीला मी लाईफ केअर हॉस्पिटल त्यांच्या माध्यमातून हे काम चालू होतं.
अच्छा.
सुरुवात झाली आमची
म्हणजे हे काम सुरूच होतं आपलं.
जवळपास 7 वर्षापासून चालू आहे काम.
अच्छा. आतापर्यंत किती लोकांचं चांगलं केलेलं आहे ते सांगा आता. म्हणजे किती लोकांना या शिबिराचा बेनिफिट भेटला आहे, फायदा?
2000 ते 2200 लोकांना जवळपास नेत्र शिबिराचा लाभ मिळाला.
म्हणजे या ठिकाणी फक्त जे डोळ्याच्या संदर्भात आहे तेच का आणखी बाकी असतात मग?
डोळ्याच्या संदर्भात बाकी दुसरं काय तेवढं नाही, पण जास्त मुख्य उद्देश डोळ्याच्या संदर्भात.
डोळ्या संदर्भात. बरं.
आणि आता त्याच्यानंतर आदर्श मैत्री फाउंडेशनची जी माझं जुळलं नातं की 2 वर्षानंतरच, 2 वर्षापूर्वी 2022ला काय तर ते मला मणक्याचा आजार आहे आणि त्यांचे मी घाटनांदुर आपल्या ग्रुपला वाचलं की बाबा इथं घाटनांदूरमध्ये एक भव्य आरोग्य शिबिर आहे आणि असे असं मणक्याचे डॉक्टर येत आहेत
अच्छा. बरं, हां. हे नातं जोडलं गेलं नाही का? बरं. बरं.
आणि त्यांच्याशी ती पप्पू बाहेती म्हणून आमचे आदर्श मैत्री फाउंडेशनचे आत्ताचे बीड जिल्हा अध्यक्ष पप्पू बाहेती त्यांच्याशी संपर्क साधावा. त्यांच्याशी मी संपर्क साधला, मला काही ओळख नव्हती तिची, काही नाही. बाबा म्हणलं माझी नोंद घ्या, मी पेशंट आहे काय. तर मग त्यांनी ते माझं ते नाव वगैरे लिहून घेतलं आणि नंबर त्यांनी ते टाकला. तर ते नंबर टाकल्यानंतर त्याच्यावर जे माझं जे DP ठेवलेलं आहे ते पाहिलं त्यांनी. ते म्हणले तुम्ही तर आम्हाला आमच्या कामाचे माणसं सापडलात, त्या माझी आमच्याकडं तुमची नोंद नाही, तिथल्या पेशंटची तुम्हीच तुमच्याकडेच नोंद असू द्या म्हणून माझ्यावर जबाबदारी त्यावेळेसपासून टाकली त्यांनी.
मैत्री फाउंडेशनची. बरं. आणि मग हे सगळं करत असताना
आणि ते 2022 3 एप्रिल 2022 पासून माझ्याकडे काम चालू आहे.
वा, म्हणजे अगदी स्वतःची शेती सांभाळून ते करता नाही का?
स्वतःची शेती, जनावरं सांभाळून <laughs> जे काय
मग <laughs> किती एकर शेती तुम्हाला?
तशी शेती आहे 6.5 एकर.
मग शेतीमध्ये कसा वेळ जातो, किती वेळ असतो नेमका, आणि मग बाकी सामाजिक कार्याला किती वेळ असतो?
हे सगळं सांभाळून दोन्ही ॲडजस्टमेंट करावं लागतं इकडचं
दोन्ही ॲडजस्ट होतं नाही का? बरं. मग आता
होत नाही, कोणीकडं तरी तारांबळ होतेच, इकडं तरी तिकडं तरी, पण तरी पण त्याच्यात त्यातली त्यात चालू आहे.
तारांबळ होते. बरं, तरी हे सगळं सुरू आहे नाही का?
समजा ह्याच्यामध्ये माझंच नाही तर माझे जे मित्र आहेत सगळे, शिवशंकर शेटे असोत, बाळू शेटे असोत, संतोष शेटे असोत, वैजनाथ कुटोळे असोत, काय पांचाळ, हे जवळपास आम्ही नरसिंग जाधव, जवळपास 20 ते 25 जणांचा एक आमचा ग्रुप जोडला गेला गेल्या वर्षीपासून.
अच्छा. म्हणजे तुम्ही एकटे नाहीत,
तर ते एकमेकापासून आम्ही एकमेकांना सहकार्य करतो आणि सगळे मित्र आहेत आणि त्यांच्या जीवावर हे चालू आहे, माझं एकट्याचं नाही, सगळं श्रेय त्यांचं आहे सगळ्याच.
तुम्ही एकटे नाहीत, तुमचे सगळे मित्र आहेत नाही का? वा वा वा.
काय
मला असं वाटतं की तुमच्यामध्ये मीपणा नाही तर आम्ही नाही का, आपण सगळे करू.
नाही, आम्ही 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 आपण आपण आम्ही शब्दच प्रयोग करतो, जिथं कमी तिथं आपण.
<laughs> वा वा, छान. वा वा. आणखी काय करायचा मानस आहे पुढं याच माध्यमातून?
तर याच माध्यमातून आपल्या घाटनांदूर परिसर आणि घाटनांदूर परिसरात काय, घाटनांदूर परिसरात जेवढे काही वाडीखेडे आहेत, एक आमचा संकल्प आहे की बाबा मोतीबिंदू मुक्त हा आपला परिसर व्हावा ही एक कल्पना आहे आमच्या सगळ्यांची.
वा, प्रत्येकाला चांगलं दिसलं पाहिजे.
चांगल्या डोळ्याचं ऑपरेशन होणार नाही किंवा कुणी करणार नाही माझं असा म्हणून एखादाही पेशंट राहू नये, ही एक आमची संकल्पना आहे.
अच्छा अच्छा.
आणि ही एक वर्षामध्ये आम्हाला पूर्ण करायचं. एक वर्षामध्ये आम्ही ह्या 28 ते 30 आमच्या घाटनांदुर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत जवळपास 28 ते 30 गाव आहेत. त्या गावामध्ये एकही मोतीबिंदू रुग्ण राहिला नाही पाहिजे, हे एक आमचं एक चालू आहे. त्या हिशोबानं
चुकीचं वागलं, वाईट काम केलं की माणूस डोळ्यावर येतो, परंतु जर डोळ्याचं काम केलं तर माणूस डोळ्यात बसतो, नाही का?
डोळ्यावर येतो बसतो नक्की, ते तर चालूच आहे.
<laughs> मला असं वाटतं की चांगलं काम करावं, नाही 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 भविष्यामध्ये आणखी बरेच कामं करायचे आहेत, नाही का?
हो,
आणि मग यासाठी तुमचे मित्र आहेत. मग शेतीमध्ये जे आहे हे म्हणजे जसं सामाजिक कार्यामध्ये तुम्हाला मित्र मदत करतात, तसं शेतीमध्ये मग ही शेती तुमच्यावर एकट्यावर डिपेंड आहे का मग घरची माणसं मदत करतात?
नाही, सगळे सगळे सगळं हे जे कार्य आहे माझ्या कुटुंबाचा मला खूप आधार आहे, खूप खूप आधार आहे.
आधार आहे. वा.
आणि त्यांच्या सहकार्यामुळे ही बाहेरचं काम करू शकतो मी.
कुटुंबाचा, मित्राचा तुम्हाला आधार आहे म्हणून तुम्हाला सामाजिक कार्य आणि शेती चांगली करता येते.
काय मित्राचा चांगलं.
पाहिले आपण की अगदी एक शेतीनिष्ठ शेतकरी, काबाड कष्ट करणारे, आणि मग हे करत असताना एक भावसुद्धा त्यांनी जपला की सामाजिक बांधिलकी, की आपल्या आसपास जी माणसं आहेत त्यांचं चांगलं व्हावं. मला असं वाटतं की या जन्मामध्ये जेव्हा आपण जगायला असतो तेव्हा इतरांचा विचार करून जगावं, कारण स्वतःसाठी जी जगतात ती माणसं स्वार्थी असतात आणि दुसऱ्यासाठी जी माणसं जगतात ती परमार्थी असतात, नाही का? कारण माणसामध्येच देव आहे आणि या माणसांची आपण सेवा करायची मग, आणि मग देव आपल्याला काही कमी करत नाही. कारण आयुष्यामध्ये नेमकं करायचे काय तर चांगलं काम करा, आणि आयुष्यभर चांगलं काम करणारे सन्माननीय चव्हाण साहेब निश्चितपणे अगदी.
आणखी बोलायचं मला थोडं.
हां, बोला बोला बोला.
आम्ही आदर्श मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या वर्षी 17 सप्टेंबर भारत 75व्या अमृत महोत्सवानिमित्त जवळपास ज्येष्ठ नागरिकांचा 75 ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला.
वा वा
आणि असे ज्येष्ठ नागरिक ओळख म्हणजे निवडून काढले आम्ही की ज्यांचा आत्तापर्यंत कोणाचा सत्कार झाला नाही, जे आडगळीला पडलेले, ज्यांना कोणी विचारत नाही, असे समोर माणसं आणून त्यांचा आम्ही सन्मान केला.
वा.
आणि प्रत्येक क्षेत्रात काही ना काही त्यांचं ते थोडंफार योगदान असेल, सर्व जाती धर्मामधून, एकच नाही की मी चव्हाण आहे अगर काही मी मराठा आहे म्हणून असं, सगळ्या सगळ्या गावकऱ्यांचं सगळ्यांना सगळ्या सगळ्या स्तरातून 2-2 4-4 माणसं निवडून काढली आणि सगळ्यांना प्राधान्य दिलं.
सगळ्यांचं गावकऱ्यांचं आपल्या. अच्छा.
आणि त्याच्यानंतर दुसरं एक आम्ही असे कामच करतो, गेल्या वर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आम्ही 14 जानेवारीला सतत.
म्हणजे हे सतत काहीतरी उपक्रम सुरू असतात नाही का?
तर त्याच्यामध्ये सौभाग्यवतींना तर कोणी मान देत घेतात देतात, पण आम्ही विधवांना आमंत्रित करून जवळपास 75 विधवांना आम्ही सन्मानित केलं.
एकूणच काय की महिलांचा सन्मान केला, वृद्धांचा सन्मान केला.
महिलांचा आणि वंचिताचा सन्मान.
वा, छान छान. पाहिलं आपण की ध्येय काय आहे तर सन्मान करणे, मान देणे, सेवा करणे, आणि हा भाव जो आहे तो तुम्हाला देवाच्या अधिक जवळ घेऊन जातो. असं हे सामाजिक बांधिलकी जपणारं खऱ्या अर्थानं समाजसेवक असलेले सन्माननीय लक्ष्मणराव चव्हाण यांची घेतलेली मुलाखत, यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.